राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Republican Party of India Nikalje गटाचे नेते आशुतोष निकाळजे यांनी ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. मातोश्री निवासस्थानी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आशुतोष निकाळजे यांच्या हातावर शिवबंधन बांधून स्वागत केलं. दरम्यान आशुतोष निकाळजे कुख्यात डॉन छोटा राजनचे नातेवाईक असल्यानं भाजपानं ठाकरेंच्या शिवसेनेवर निशाणा साधलाय. आशुतोष निकाळजेला हाताशी घेऊन मुंबईत पुन्हा एकदा दहशत पसरवण्यासाठी ही ठाकरे गटाची तयारी सुरू आहे का, असा सवाल भाजपाने केला.
गुंडगिरीवर बोलायचं, आमच्या एकेका माणसाला आक्षेप घ्यायचा, राऊत साहेब एवढं रणकंदन त्या ठिकाणी करतात, तांडव करतात, हे त्यांनाही कळायला पाहिजे ना. हे त्यांनाच विचारा की तुम्हाला कसं वाटतंय आता म्हणून. त्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे, उद्धवजींनी दिलं पाहिजे, संजय राऊतांनी दिलं पाहिजे. दुसऱ्याकडे बोट दाखवताना आपल्याला खूप बरं वाटतं. एखादा छोटा मोठा गुन्हेगार असला की छोटा मोठा काही ते चुकून काही झालं असलं होतं, लगेच त्याला घेतलं की ते एवढा मोठा आकार तांडव करतायत. आणि आता तर आपण कुणाला घेतलंय, कुणाला घेतात, आणि म्हणून याचं उत्तर त्यांनीच द्यावं.